आता बातमी आहे भंडाऱ्यामधून. भंडाऱ्यामधल्या सर्वांचे मोबाईल आणि व्हॉट्सअप ग्रुप सर्वेलन्सवर टाकले आहेत, असं खळबळजनक वक्तव्य बावनकुळेंनी केलंय. आज त्यावर बावनकुळेंनी स्पष्टीकरण दिलंय. वॉर रूम मधून भाजपच्या कार्यकर्त्यांनी केलेली कामं आणि मॉनिटर करतो असं बावनकुळे म्हणतायत आणि भाजपमध्ये आपल्याला एकही बंडखोरी नको, एक जरी बंडखोरी झाली किंवा चुकीचं बटन दाबलं तर सत्यानाश होईल, असं वक्तव्यही मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी केलं होतं.
पण बंधूंनो, एक चुकीचे बटन पुढचे पाच वर्ष Bhandara शहराला सत्यानाश केल्याशिवाय राहणार नाही. या Bhandara शहराला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. आवेशामध्ये तिकीट न भेटल्याच्या रागामध्ये आपण आपण त्या ठिकाणी जो खडा तमाशा उभा करतो, पण एक चुकीचं मत तुम्ही केलेली एक बंडखोरी ही पक्षाला किती नुकसान करेल. एक नगरपालिकेने कमी जास्त होणार नाही, पण Devendra Fadnavis सरकारचा, मोदी सरकारच्या योजनेचा बट्ट्याबोळ झाल्याशिवाय राहणार नाही. पंकज परणे आणि मी पाच वर्ष आमचे दरवाजे बंद केल्याशिवाय राहणार नाही, हे आपण लक्षात ठेवून घ्या. ना पंकज आणि मी याचे पोलिसांकडे मागवणार, आपले सर्व्हिलन्स पण टाकणार, तसे भंडाऱ्याचे सर्व व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हिलन्स पण टाकले आहे. कोण काय बोलतो कोणत्या व्हॉट्सअपवर. मी काल असं म्हणालो Bhandara भारतीय जनता पार्टीच्या बैठकीमध्ये की आमच्या कार्यकर्त्यांनी केलेले कॉमेंट्स, आमच्या कार्यकर्त्यांनी केलेले कामं, हे व्हॉट्सअप ग्रुप आमचं जे वॉर रूम आहे हे संपूर्ण चेक करतं. त्यामुळे निवडणुकीच्या काळामध्ये पक्षाच्या कार्यामध्ये, पक्ष कार्यात जे काही कामं सांगितले गेले, जे काही पक्ष म्हणून आपण भूमिका घेतल्या, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis जीकडनं काही त्या ठिकाणी विकासाच्या कामाच्या योजना आल्या, मोदींच्या सरकारच्या योजना आल्या, या सर्व आम्ही त्या ठिकाणी मॉनिटर करतो.
दरम्यान बावनकुळेंना अटक करून त्यांची चौकशी करा अशी मागणी ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी केली आहे. त्यावरूनही बावनकुळेंनी राऊतांना प्रत्युत्तर दिलंय.
बावनकुळे यांच्यावर गुन्हा दाखल करून इंडियन टेलिग्राफ ॲक्टनुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करून चौकशी केली पाहिजे. बावनकुळे यांनी कोणत्या प्रकारचं पेगॅससचं मशीन इथे आणलेलं आहे स्वतः, किंवा भाजपा कार्यालयामध्ये लावलं आहे का, काही खाजगी लोक लावले आहेत का? हा विषय फक्त भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांसंदर्भात नसून महाराष्ट्रातल्या सर्व प्रमुख विरोधी पक्षाच्या नेत्यांचेही फोन अशा प्रकारे ऐकले जात आहेत, त्यांचे व्हॉट्सअप पाहिले जात आहेत.
माझ्या पक्षाच्या, आमच्या पक्षाच्या बैठकीमध्ये आमच्या पक्षामध्ये आमचा पक्ष कसा चालवावा हे शिकवणारे संजय राऊत नाहीये. संजय राऊताला का मिरची झुंबली?
आमच्या पक्षामध्ये आमच्या कार्यकर्त्यांसोबत रोजचा संवाद हा आमच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून होत असतो आणि म्हणून मी या ठिकाणी वक्तव्य केलं आहे.